नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
Ajinkya Maharashtra news मध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो.
आपण तरी सुद्धा या मागणीला विष्णुभाऊंना साथ देण्यासाठी आपण इथपर्यंत एवढ्या मोठ्या संख्येने आलात.
आज आपण आलेलो आहे नागपूर येथे हिवाळी अधिवेशन दरम्यान आपण पाहतो की इथे लहुजी शक्ती सेना पुण्यावरून आलेले आहेत कसबे साहेब.
आजपर्यंतच्या सगळ्या मोर्चापेक्षा हे खूप मोठं इतिहास आहे, खूप मोठा. कारण की आजपर्यंत जेवढे राजकीय मोठे मोर्चे झाले, मोठ्या जातीचे मोर्चे झाले की बिर्याणीपासून, गाडव्यापासून, दारूपासून सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात, तेव्हा रस्त्यावर एवढ्या मोठ्याने येतात.
आपण पाहूया शासनाकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत. सर, आपल्या आपला जो मोर्चा काढलेला आहे, आपल्या काय मागण्या आहेत?
परंतु या पद्धतीचे कार्यक्रम सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने समाज इथे येतो.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एकत्रित आरक्षणाच्या उपवर्गीकरणास मान्यता दिली.
म्हणजे खरंच चळवळ विष्णुभाऊंना उमगलेली आहे, घडवलेली आहे आणि ही चळवळ यापेक्षाही मोठी होऊन राहील. आणि या पद्धतीनं समाजामध्ये खूप मोठं अस्तित्व समाजाचं उभं राहून समाजाचं नाव नक्कीच वाढेल या अपेक्षेनं या ठिकाणी माझे भाषण संपलेलं भाषण थांबवतो आणि विष्णुभाऊ कसबे साहेबांचा त्याग, त्यांनी किती कष्ट आपण कधीही विसरणार नाही एवढं मात्र या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
त्यानंतर जवळजवळ देशातल्या डझनभर राज्यामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मात्र दुर्दैवाने ज्या महाराष्ट्र राज्याला आपण पुरोगामी साधू फुले शाहू शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आपण साधू संतांची भूमी म्हणतो, तो महाराष्ट्र मात्र या निर्णय पंधरा महिने झाला तरी अद्याप त्या निर्णयाची अंमलबजावणी करत नाही.
क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
त्यामुळे या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने संपूर्ण राज्यभरातील मातंग समाज हा आक्रोश, आपला संताप व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपराजधानीमध्ये आलेला आहे आणि तो एकत्रित आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या निर्णयाच्या अंमलबजावणीची मांग करत आहे.
त्यानंतर लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी नागपूर जिल्ह्याचे आदरणीय लोखंडे सागरभाई जाधव हे आपल्याला या प्रसंगी आपला मार्गदर्शन करतील.
धन्यवाद सर. तर आपण यांच्याकडून जाणून घेतलं की एस सींना जे तेरा टक्के आरक्षण आहे त्याच्यामध्ये अ ब क ड असा वर्गीकरण असावं ही यांची मुख्य मागणी आहे आणि इतर राज्यामुळे ही मागणी माग मान्य झालेली आहे, परंतु दुर्दैवाने महाराष्ट्रात ही मागणी मात्र प्रलंबित आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. अरे झोपले का? ही झोपले नाही. आम्ही नागपूरवाल्यांची व्यवस्था बरोबर केली नाही वाटते.
आपण अपेक्षा करूया की शासन स्तरावरती तुमच्या या मोर्चाचं सा सार्थक व्हावं आणि ह्या मागण्या मान्य व्हाव्या.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल. Ajinkya Maharashtra news, मी नागपूर प्रतिनिधी मधु आंबेकर.